मित्रांनो नमस्कार. मुंबईची महानगरपालिकेची निवडणूक अगदी तोंडावरती आली असतानाच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपणाला सर्वात मोठी बातमी मित्रांनो मिळते. उद्धव ठाकरेंना सर्वात मोठी जबाबदारी, ठाकरे थेट दिल्लीत, तर अजित पवारांसह एकनाथ शिंदेंना सर्वात मोठा धक्का. काय आहे सत्य मित्रांनो, जाणून घेऊया पुढच्या काही मिनिटांमध्ये. महाराष्ट्रात उद्धव ठाकरे पुन्हा सत्तास्थानी, सत्ता केंद्र थेट मातोश्रीवरती. मित्रांनो, या घडीची मोठी अपडेट आपण पाहून घेऊया पुढच्या काही मिनिटांमध्ये. आपण जर शिवसैनिक असाल, कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली प्रतिक्रिया कमेंट द्यायला विसरू नका. आपल्या कमेंटची आम्ही वाट पाहत आहोत. उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा निष्ठावान कडवट शिवसैनिक या काही शब्दांमध्ये आपली कमेंट, आपली प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. मित्रांनो, आता येऊया आपल्या महत्त्वाच्या बातमीकडे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं सत्ता केंद्र मातोश्री गेल्या 50 वर्षांपासून देशाच्या संपूर्ण राजकारणावरती गारूड केलेलं सत्ता केंद्र म्हणजे मातोश्री होय. हीच मातोश्री मित्रांनो आजही तेवढ्याच हिमतीने, तेवढ्याच दिमतीने सबंध देशाचं राजकारण इथूनच पाहते आणि याच मातोश्रीला आता सर्वात मोठा मान, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे थेट दिल्लीच्या तख्तावरती. या गोष्टीमागचं काय तथ्य जाणून घेऊया. महत्वाची आजची राज्याच्या राजकारणाच्या पलीकडची सर्वात मोठी घडामोड. मित्रांनो, शिवसैनिकांना वाटत आहे की उद्धव ठाकरे कायमस्वरूपी सत्तेमध्ये असायला हवे, परंतु विरोधात असताना उद्धव ठाकरे तसेच राहतात जसे सत्तेमध्ये आहेत तसे, कारण की उद्धव ठाकरे यांच्याकडे कोणत्याही प्रकारचा भेदभाव राहत नाही. उद्धव ठाकरे सर्वसामान्य नागरिकांना केंद्रस्थानी मानून आपल्या कामांची खूप मोठी चुणूक त्यांनी महाराष्ट्रात 2022 सालापासून ते 19 पासून ते 22 पर्यंत दाखवली आणि महाराष्ट्राची जनता त्यांच्या कामावरती आजही फिदा आहे. आजही उद्धव ठाकरेंचं नाव वारंवार घेतलं जात आहे. उद्धव ठाकरेंचं नाव महाराष्ट्रात काढलं जात आहे. महाराष्ट्राचे सर्वात यशस्वी मुख्यमंत्र्यांच्या यादीमध्ये उद्धव ठाकरेंचं नाव सर्वोच्च स्थानी असल्याचं सध्या तरी जाणवतंय.
कारण की महाराष्ट्राला एवढे जेवढे मुख्यमंत्री लाभले तेवढ्या मुख्यमंत्र्यांच्या कालावधीमध्ये कोरोनासारखं भयावह संकट कधीही आलं नव्हतं. परंतु कोरोनाला झेलण्यासाठी, कोरोनाला थोपवण्यासाठी महाराष्ट्रामध्ये नियतीनेच उद्धव ठाकरेंना त्या महत्त्वाच्या पदावरती बसवलं आणि महाराष्ट्राची सुटका करून घेतली, देशाची सुटका करून घेतली. अशा प्रकारचं सर्वात मोठं पद भूषवणारं ठाकरे कुटुंब यांनीच महाराष्ट्राला 2019 पासून ते 22 पर्यंत वाचवलं आणि आजही महाराष्ट्र त्याच ठाकरेंकडे अगदी आशेने पाहतोय. महाराष्ट्रावरती कोविडचं सावट असताना उद्धव ठाकरेंनी ज्या प्रकारे काम केलं त्या कामाला कुठेच तोड नाही. त्या कामाची वाहवा महाराष्ट्राबाहेर, देशाबाहेर, जागतिक पातळीवरती उद्धव ठाकरेंच्या खूप मोठ्या कामाची दखल घेतली गेली. भारत देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने देखील इतर राज्यांना उद्धव ठाकरेंना फॉलो करण्यास तेव्हा सांगितलं होतं. म्हणजेच कोणत्याही प्रशासनाचा अनुभव नसताना, कधीही आमदार नसताना थेट महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री पदांवरती उद्धव ठाकरेंनी जी झलक दाखवली, जी काम करण्याची किमया दाखवली, ती आज तागायत महाराष्ट्राचे जेवढे मुख्यमंत्री झाले तेवढ्या एकाही मुख्यमंत्र्यांनी अशा प्रकारचं काम केलं नाही. हा आजपर्यंतचा इतिहास शिवसेनेच्या बाबतीमध्ये आपणा सर्वांना पाहायला मिळतो. तेच काम उद्धव ठाकरेंनी अतिशय जिकरीनं आणि जिद्दीनं केलं. कोरोनासमोर कधी हार मानली नाही. माझ्या संपूर्ण महाराष्ट्राला वाचवलं, मुंबईला वाचवलं. मित्रांनो, त्याच शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंची पुन्हा एकदा गद्दारी झाली, बंडखोरी झाली, त्याच शिवसेनेशी बंडखोरी झाली आणि तीच शिवसेना आज भाजपला खुणावते आहे, भाजपला हवी आहे, भाजपला ठाकरेंची साथ हवी आहे, भाजपला ठाकरे सोबत हवेत. ज्या भाजपने उद्धव ठाकरेंना गेल्या 2019 पासून ते 2022 पर्यंत संपवण्याचा जो घाट रचला गेला होता, त्यावेळेस शिवसेनेचे दोन तुकडे गेले. शिवसेना प्रमुखांची निशाणी असणारी धनुष्यबाण चिन्ह आणि शिवसेना हे नाव पुसून जावं, पुसून टाकावं ह्या हेतूने भारतीय जनता पार्टीने राजकारण केलं गेलं आणि शिंदेच्या हाती संपूर्ण शिवसेना थोपवली गेली. या भाजपच्या राजकारणाला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे कंटाळून गेले नव्हते, तर त्यांच्याशी जिद्दीचा सामना करत होते. देशाच्या राष्ट्रीय पातळीवरती जर कोणता नेता भाजपशी समोरासमोर लढला असेल, ठाकरे लढला असेल किंवा भाजपला नडला असेल, तर ते एकमेव महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हेच नडले असावे असा सध्याचा इतिहास सांगत आहे. भारतीय जनता पार्टीने ज्या पार्टीला जो जो नेता नडला त्या नेत्याला संपवण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीने केला, मात्र उद्धव ठाकरेंना संपवणं शक्य नव्हतं. उद्धव ठाकरेंची राजकीय कारकीर्द संपवणं शक्य नव्हतं, कारण की तिथे बाळासाहेबांचा लाख मोलाचा वारसा, 50 वर्षांची जिद्द आणि शिवसेना नावाचं संपूर्णपणे वादळ ठाकरेंच्या पाठीमागे उभं होतं, हे भाजपला माहीत होतं. त्यामुळे उद्धव ठाकरेंना संपवणं शक्य नाही, ठाकरेंची शिवसेना संपवणं शक्य नाही. मग काय करायचं? तर ठाकरेंच्या शिवसेनेचे दोन भाग करायचे. दोन भाग केल्यानंतर मतदार तर तेवढेच राहतील, मात्र शिवसेना विभागली जाईल. हा भाजपने डाव आखला गेला आणि पुन्हा शिवसेनेचे दोन भाग केले गेले. इथे मात्र भाजपा यशस्वी झाली. आपल्याच माणसांनी आपल्याच पाठीत खंजीर खुपसणं, आपल्याच माणसांनी स्वतःला धोका देणं हे उद्धव ठाकरेंना नवीन नव्हतं. परंतु आपल्याच माणसांनी त्याला सगळ्यात मोठं पद दिलं असताना त्या माणसाने विश्वासघात करणं हे उद्धव ठाकरेंना, ठाकरे परिवाराला, महाराष्ट्राला आवडलेलं नव्हतं. एकनाथ शिंदेंनी ज्या प्रकारचं राजकारण महाराष्ट्रामध्ये केलंय त्यांना उद्धव ठाकरेंना कदापि आवडलं नाही असं शिवसेना नेते वारंवार सांगत आहेत. आणि त्याची किमया आता महाराष्ट्रात देखील त्याच प्रकारचं राजकारण भाजपने सुरू केल्याचं आपण पाहिलंय. परंतु मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाची बाब म्हणजे त्याच उद्धव ठाकरेंनी भाजपला नडायचा प्रयत्न केला. त्याच उद्धव ठाकरेंनी 2024ला भाजपला सत्तेच्या स्वबळाच्या स्वप्नांपासून लाखो दूर पोहोचवलं. ती ठाकरेंची किमया होती. महाराष्ट्रामध्ये भाजपा थोपवण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते एकमेव नेते आहेत, ते म्हणजे उद्धव ठाकरे यांनी. आणि याच उद्धव ठाकरेंनी भाजपा संपवण्यासाठी खूप प्रयत्न केले. भाजपा 230 वरती येऊन पोहोचली. हे ठाकरेंचं श्रेय म्हणावं लागेल. मित्रांनो, इथूनच सुरुवात होते ती महाराष्ट्राच्या नवीन राजकीय खेळीला. उद्धव ठाकरेंना राजकीय कारकिर्दीतून उठवण्याचा प्रयत्न केला गेला. उद्धव ठाकरेंची शिवसेना संपवण्याचा प्रयत्न केला. उद्धव ठाकरेंच्या आमदारांना, खासदारांना पळून नेण्याचा प्रयत्न केला गेला. उद्धव ठाकरेंचं पक्ष, चिन्ह, नेते सगळ्यांना घेऊन जाण्याचा प्रयत्न केला गेला. मात्र मित्रांनो, उद्धव ठाकरेंनी अजूनपर्यंत हार मानली नाही. हा भाजपचा सर्वात मोठा पराभव म्हणावा लागेल. आणि हा पराभव साधा सुद्धा नव्हता, कारण की प्रत्येक राज्यातील प्रत्येक सत्ताधारी प्रादेशिक पक्ष भाजपसमोर नमला. मात्र शिवसेना प्रमुखांचे सुपुत्र असणारे उद्धव ठाकरे त्यांच्यापुढे नमले नाहीत, झुकले नाहीत, लढले आणि जिंकले देखील. कारण की आता भाजपला उद्धव ठाकरे यांची गरज भासते आहे. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण कशा प्रकारे पुढे जाईल हे आपणास माहीत होतच, परंतु शिवसेना नेते असणारे उद्धव ठाकरे यांची भाजपला एकेकाळी गरज पडेल तेव्हा भाजपा त्यांच्या चरणी लीन होईल हे संजय राऊतांनी गेल्या 3 वर्षांपूर्वी विधान केलं होतं. ते अखेर आता खरं ठरताना दिसत आहे. आणि याच घडामोडी मित्रांनो नेमक्या कशा घडतायत पडद्याच्या मागे तो आपण बघण्याचा प्रयत्न केला गेला होता. आता मात्र एकनाथ शिंदेंची शिवसेना असेल, अजित पवारांची राष्ट्रवादी असेल, ही भाजपला आता मात्र पुरती जड चालली आहे.
अजित पवारांची राष्ट्रवादी भाजपला संपूर्ण विचारसरणी वेगळी आहे. सगळ्या भाजपला ज्या नको गोष्टी होत्या त्या अजित पवार पुढे आणताना दिसत आहेत. त्यामुळे भाजपचं हिंदुत्व तर संपूर्णपणे धोक्यात आलंयच, परंतु भाजपच्या नेत्यांवरती आता हिंदुत्वाबद्दल शंका उपस्थित होऊ लागल्याने भाजपला आता अजित पवारांची राष्ट्रवादी पार्टी जवळ नकोशी वाटते आहे. ही या घडीची मोठी अपडेट आहे. त्यामुळे अजित पवारांना सत्तेच्या बाहेर कधी ढकलणार असा प्रश्न भाजपचे कार्यकर्ते, भाजपचे नेते आता केंद्रस्थ नेत्यांना विचारू लागले आहेत. मित्रांनो, तिकडे दुसरीकडे जर पाहायला गेलं तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांची शिवसेना आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना देखील त्याच प्रकारचं राजकारण पुढे येतं. मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या आमदारांमुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये भाजपचे मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, खूप मोठी त्यांची प्रतिमा मलिन होत चालली आहे. शिवसेना फोडण्याचं एकमेव कारण होतं की शिवसेना जी फोडली आहे, जो शिंदेचा गट जो फोडला आहे तो संपूर्णपणे भाजपात विलीन व्हावा, त्यांनी भाजपमध्ये सम्मिलित व्हावं, भाजपात यावं, यासाठी एकनाथ शिंदेंना बळ देण्याचा भाजपने प्रयत्न केला गेला होता. मात्र घडलं उलटच. हेच एकनाथ शिंदे भाजपला जड जाऊ लागले. मग आता काय करायचं हा मोठा प्रश्न भाजपसमोर निर्माण झाला आहे. आणि इथे मित्रांनो, दोन्ही या नेत्यांना सत्तेच्या बाहेर काढण्याची चाहूल लागली का असा अंदाज एकनाथ शिंदेंना देखील आलाय आणि अजित पवार यांना देखील आलाय. त्यामुळेच त्याच कारणास्तव भाजपशी कोणत्याही प्रकारचं वैर घ्यायचं नाही असे एकनाथ शिंदे यांनी आज आदेश दिलेत. तिकडे अजित पवार देखील म्हणतायत भाजपच्या मोठ्या नेत्यांशी आपण वैर नाही करायचं, म्हणजेच कुठेतरी यांना कुणकुण लागली आहे. सत्तेच्या ठिकाणावरून भाजपा आता या दोन नेत्यांना सत्तेच्या बाहेर हाकलू शकते. मुंबई महानगरपालिका असतील, इतर सगळ्या निवडणुका असतील, या निवडणुका झाल्याच्या नंतर यांची गरज देखील उरेल, गरज देखील सरेल. त्यामुळे यांची कोणत्याही प्रकारची गरज उद्धव ठाकरे या एकनाथ शिंदेची गरज, अजित पवारांची गरज भाजपला उरणार नाही. त्या दृष्टिकोनातून या नेत्यांना सत्तेच्या बाहेर जर हाकललं तर आपल्याला कोणता तोटा होईल याची चाचपणी भारतीय जनता पार्टी करू लागली आहे. याच वेळी एकनाथ शिंदेंचे काही आमदार आपल्यासोबत घ्यायचे, अजित पवारांचे काही आमदार आपल्यासोबत घ्यायचे, त्यांना आपल्या पक्षामध्ये विलीन करून घ्यायचं, ही देखील एका भाजपच्या नेत्याची स्ट्रॅटजी चालू आहे. एकंदरीत ज्या ज्या नेत्यांनी पक्ष फोडण्याचा प्रयत्न केला आहे त्या त्या नेत्यांना पुन्हा पक्ष फोडीसाठी अनावरण करायचं, पाचारण करायचं आणि पुन्हा राज्याच्या राजकारणामध्ये भूकंप घडवून आणायचा, ही भाजपची नीती यांच्याबद्दल देखील तशाच प्रकारची राहू शकते. मित्रांनो, राजकारण इथेच संपत नाही, राजकारण अजून पुढे जाऊ शकतंय. तर आपणास काय वाटतंय महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या दोन्ही मित्रपक्षांना भाजपा मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या नंतर किंवा या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या नंतर सत्तेतून बाहेर फेकण्याच्या हालचालीवर तुम्हाला काय वाटतंय? उद्धव ठाकरेंना जवळ करण्याचा भाजपा प्रयत्न करते का? उद्धव ठाकरेंनी भाजपच्या जवळ जावं का? हा देखील मोठा प्रश्न आहे. मात्र सध्या तरी उद्धव ठाकरेंची भूमिका ठाम असेल, भाजपसोबत जाणं शक्य नाही. हा उद्धव ठाकरेंनी घेतलेला पवित्रा आपणास कसा वाटतो याबद्दलही आपण आपल्या प्रतिक्रिया द्या. मात्र आगामी काळामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची, अजित पवारांच्या राष्ट्रवादीची वाट मात्र महाराष्ट्रात बिकट होत जाणार हे मात्र तेवढं सत्य आता दिसतंय. मित्रांनो, याबद्दल आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. सुप्रीम कोर्टाच्या निकालाच्या अगोदर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पहिला मोठा भूकंप होऊन अजित पवार, एकनाथ शिंदे यांना सत्तेच्या बाहेर भाजप फेकेल का? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.